सातारा नगरपरिषद निवडणुकीत बंडाळीचा स्फोट, क्रॉस वोटिंगमुळे नगराध्यक्ष पदाचे भाजप उमेदवार अमोल मोहिते यांच्यासमोर आव्हान. सातारा नगरपरिषद निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली बंडखोरी आणि त्यातून झालेले क्रॉस वोटिंग यामुळे राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. याचा थेट फायदा अनेक अपक्ष उमेदवारांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते यांच्यासाठी हे मतदान आव्हान निर्माण करण्याची शक्यता आहे. विशेषतः शहराच्या मुस्लिम बहुल मतदारसंघात भाजप विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचे बोलले जात आहे. पारंपरिक राजकीय गणिते बाजूला सारत या मतदारांनी एका विशिष्ट दिशेने मतदान केल्यास त्याचा थेट फटका नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे उमेदवार असलेल्या अमोल मोहिते यांना बसू शकतो, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हा वोट बँक भाजप उमेदवाराच्या विजयामध्ये अडथळा निर्माण करू शकतो, असे जाणकारांचे मत आहे. शिवेंद्रसिंह राजेंचा नरेंद्र पाटलांवर हल्लाबोल, तेच सुवर्णाताईंच्या प्रगतीचे अडसर. सातारा नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजप आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपले टीकास्त्र थेट नरेंद्र पाटील यांच्यावर सोडले आहे. शिवेंद्रसिंहराजे आपल्या भाषणातून सुवर्णाताईंच्या पक्षांतराच्या मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधला आणि त्याचे मुख्य कारण नरेंद्र पाटील यांना ठरवले आहे. ताईंनी पक्ष का सोडला? शिवेंद्रसिंहराजे म्हणाले, सुवर्णाताई या भाजपच्या होत्या आणि त्यांनी उमेदवारी मागितली होती. उमेदवारी न मिळाल्याने त्या दुसऱ्या पक्षात गेल्या, परंतु त्यांना भाजपने ताकद दिली होती, तर त्यांनी पक्ष सोडण्याचे कारण काय? गांधी मैदानावरून त्या सांगत होत्या की मी थेट केंद्रीय मंत्री गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्याशी बोलले होते. मी मंत्री असूनही मला त्यांच्याशी थेट संवाद साधायला भीती वाटते, पण त्यांना पक्षाने ताकद देऊनही पक्ष सोडण्याचे काय कारण? इथे पद आणि सत्तेसाठी त्यांनी निर्णय घेतला. नरेंद्र पाटील हेच अडसर. शिवेंद्रसिंह राजेंनी स्पष्ट केले की ताईंबद्दल आजही आस्था आहे, मात्र ताईंच्या प्रगतीमधला अडसर नरेंद्र पाटील हेच आहेत. एवढेच नव्हे तर त्यांनी नरेंद्र पाटील यांच्यावर निशाणा साधत एक उपरोधिक विधान केले. सातारा नगरपालिकेत नरेंद्र पाटील बसायला लागले तर पत्रकारांनाही टोल चालू होईल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली, ज्यामुळे आता सातारामधील राजकीय वातावरण अधिक तापले आहे. एकंदरीतच सातारा नगरपालिकेच्या या निवडणुकीत बंडखोरी, क्रॉस वोटिंग आणि राजांच्या गटातील तीव्र आरोप प्रत्यारोपांमुळे ही लढत अत्यंत रंजक आणि अनिश्चित झाली आहे.
तुम्हाला या क्रॉस वोटिंगमुळे कोणत्या पक्षाला फायदा किंवा तोटा होईल असे वाटते? तसेच सातारा नगरपालिकेत अपक्ष उमेदवारांना कितपत फायदा होऊ शकतो यावर तुमचं मत काय? नक्की व्यक्त व्हा.